प्राइस काय असणार आहे?
चारशे पन्नास ला जोडी.
चारशे पन्नास ला जोडी. आता हे जे आपण बघतो ही चारशे पन्नास ला जोडी आहे. ऑफिस साठी वगैरे तुम्ही यूज करू शकता आणि सुंदर व्हरायटी असणार आहे. सुताला सुद्धा एकदम छान साडी आहे. यामध्ये आपल्याकडे वेगवेगळी डिझाईन आहे बघा. आणि कॉर्नरला आपल्याला बघा, काठाला आपल्याला सिल्वर आणि गोल्डन अशा दोन प्रकारची जर दिलेली आहे आणि प्रिंटेड पल्लू असणार आहे. इथे आपल्याला दाखवल्याप्रमाणे प्रिंटेड पल्लू असणारे आहे. साडेचारशे ला दोन,
हो, साडेचारशे ला दोन, पाचशे वीस ला दोन,
पाचशे वीस ला दोन. डेली यूजला, ऑफिस वेअरला, आता पावसाळ्यासाठी झटपट नेसता येणाऱ्या अशा साड्या आहेत. पाचशे वीस ला दोन. आणि आपल्याला इथे दाखवले अशा प्रकारे ही साडी असणार आहे पूर्ण आणि काठाला अशा प्रकारची आपल्याला डिझाईन दिलेली आहे.
दोन
सहाशे पन्नास ला दोन.
दोन
याचं सूत त्या सुतापेक्षा थोडंसं बेटर आहे आणि हे जे काठ आहेत ना हे एकदम व्यवस्थित दिलेले आहेत बघा. आठशे ऐंशी ला दोन.
दोन.
हे पण सूत एकदम छान आहे बघा. लगेच क्वालिटीमध्ये तुम्हाला इथं फरक दाखवून येते. तुम्हाला ऑफिस वेअर साठी हा कलर एकदम सुरेख जाणार आहे आणि यामध्ये सगळे कलर मिक्स असतात.
मल्टी कलर मध्ये छान आहेत सगळे कलर.
खूप सुंदर आहे साडी आणि कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तरी खूप छान आहे. प्राइस वीस ला दोन ना, पाचशे वीस ला दोन.
हो,
आणि कलर बघा किती सुरेख आहेत. सूत पण एकदम छान आहे. कॉटन बेस सूत आहे, एकदम चापून चुपून बसणारी साडी आणि लाईट वेट.
ऑफिस वेअर.
डिझायनर साड्यांमध्ये जर तुम्हाला घ्यायची असेल तर ह्या साड्या पण सुंदर आहेत. सहाशे तीस रुपयाला साडी आहे बघा आणि एकदम लाईट वेट आहे, हलकी फुलकी आणि नेसायला पण छान आहे. गोटापट्टीचं काम केलेलं असणार आहे. आता ह्या साड्या बघतोय, ह्या कितीच्या आहे? सहाशे साठ, सहाशे साठच्या साड्या आहेत.
सहाशे तीस, सहाशे साठ.
याचे काठ एकदम ब्रॉड असणारे, डिझाईन्स खूप सुंदर सुंदर आहे आणि प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे कलर अवेलेबल आहेत आणि डिझाईन मध्ये पण भरपूर व्हरायटी असणार आहे. या सुंदर साड्या आहेत एकदम. ह्याला मिरर वर्क केलेलं आहे बघा. गोटापट्टीचं काम आहे, लाईट वेट आहे आणि ऑफिस यूजला सुद्धा आणि फंक्शन फंक्शनला सुद्धा तुम्ही सणावाराला नेसू शकता.
काय रेट आहे? आठशे पन्नास.
आठशे पन्नास ला जोडी आहे बघा. ही सुंदर आहे आणि याला टेसल्स पण दिलेले आहेत पल्लूला आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुरेख आहे. पाच ते सहा कलर असणार आहे. मी चार कलर आता तुम्हाला दाखवले आहेत. गोल्डन बेस आहे.
होय.
आठशे ऐंशी ची साडी कव्हर करतो आहोत बघा. सुंदर साडी आहे, काठपदर साडी. यामध्ये पल्लू कसा असेल बघू, प्रिंट वर आपण दाखवूया. तर अशा प्रकारे आपल्याला पल्लू दिलेला असणार आहे. सुंदर साडी असेल आणि काठ आपल्याला ब्रॉड दिलेले आहेत. फक्त आठशे ऐंशी ला दोन साड्या. कलर खूप सुरेख आहेत. आता आपण बघा नऊशे नव्वद ला दोन साड्या बघत आहोत. याला एम्ब्रॉयडरी वर्क असणार आहे आणि सुंदर कलर आहे. पूर्ण अशीच असणार आहे इनॉल साडी. पदराची बाजू पण अशीच आणि काठही असेच असणार आहे. सुंदर व्हरायटी आहे, झटपट नेसता येणारी. विथ ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे आपल्याला. नऊशे नव्वद ला दोन. खूप सुंदर कलर आहेत बघा. नऊशे नव्वद ला दोन.
का दोन नऊशे वीस.
डेनिम मधून आहेत बघा, कॉटन बेस सुंदर साडी आहे बघू.
डेनिम मध्ये पण आपल्या इथं सुंदर व्हरायटी ऑफिससाठी यूज करू शकता. फक्त नऊशे वीस ला दोन साड्या असणार आहेत आणि यामध्ये पण भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत. फक्त पॅटर्न डेनिमचा राहणार आहे. बांधणी पॅटर्न मध्ये आहे बघा नऊशे ऐंशी ला. याला पण आपल्याला इथं पूर्ण सिक्वेन्सचं काठ असणार आहे आणि सूत जॉर्जेट पॅटर्न मध्ये असणार आहे. यामध्ये पण कलर कॉम्बिनेशन डिझाईन्स भरपूर आहेत. प्रत्येक डिझाईन मध्ये पाच ते सहा कलर अवेलेबल आहेत. सुंदर व्हरायटी असणार आहे आणि सगळ्यांना आपल्याला अशा प्रकारची गोटापट्टी किंवा सिक्वेन्सच्या कामात काम केलेलं आहे, काठ असणार आहेत. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय, व्हिडिओवर कंटिन्यू राहा. या ज्या साड्या बघतोय डेली यूज साठी एकदम छान आहे. सहाशे ला दोन. कुठली साडी सिंगल मिळणार नाहीये. ज्या डबल धमाका ऑफर आहे, तुम्हाला दोन साड्या घेणं गरजेचं आहे. एक साडी तीनशे रुपयाला बसणार आहे आणि हे पण सूत एकदम सुंदर आहे, फक्त तीनशे रुपयाला. आता आपण ह्या बॉक्स मधल्या साड्या बघत आहोत. ह्या आहे आठशे ला दोन. हे सूत एकदम मऊ आहे आणि झटपट नेसता येणार आहे. याला इस्त्रीची गरज नाहीये. घरच्या घरी वॉश करता येणाऱ्या अशा मजबूत आणि दणकट साड्या आहेत. आठशे ला दोन म्हणजे तुम्हाला फक्त एक साडी चारशे ला बसणार आहे. दोन साड्या घेणं गरजेचं आहे. हजार रुपयाला आपल्याकडे पैठणी आहे बघा. यामध्ये आपल्याकडे चार ते पाच, एक हजारला दोन पैठणी आहेत आणि आपल्याकडे चार ते पाच कलर अवेलेबल असणार आहेत.
एक हजारला दोन.
याचा मला पल्लू उघडून दाखवा ताई. पैठणीचा पैठणीचा पल्लू बघतोय आपण.
पैठणी.
बुट्टे इनॉल असणार आहे पूर्ण आणि अशा प्रकारे पल्लू आहे
अखंड बुट्टा आहे शेवटपर्यंत. भरलेला पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पूर्ण बुट्टा,
आणि पूर्ण काठ पण सुरेख आहेत. जर आता तुम्ही गौरी गणपतीसाठी ह्या साड्या घेणार असाल तर नक्की या.
लोटस मध्ये
स्टॉक आता अवेलेबल आहे, नंतर परत कमी होतो आणि आपल्या शॉपमध्ये खरेदी करायला यायचे. Online delivery not available.
पन्नास,
यानंतर एक हजार पन्नास ला दोन साड्या, डबल धमाका ऑफर. कलर बघा किती सुरेख आहे. हा सुद्धा पूर्ण भरपल्लू असेल. ही पण मला एक ओपन करून दाखवा. सुंदर साडी आहे बघा, पूर्ण जरीचं काम. एक हजार पन्नास ला दोन साड्या आहेत. कॉन्ट्रास्ट पल्लू दिलेला आहे, पूर्ण जरीचा भरपल्लू असणार आहे आणि याला जे ब्लाऊज दिले हे सुद्धा ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलेलं आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. साडीवर पूर्ण जरीचं काम केलेलं आहे. एक हजार पन्नास ला दोन साड्या. यामध्ये जित-, जितक्या डिझाईन्स आहेत प्रत्येक डिझाईनला आपल्याकडे पाच ते सहा कलर अवेलेबल असणार आहे बघा. सुंदर व्हरायटी असणार आहे आणि फ्रेश कलर आहेत. वल्लभीच्या साड्या आपण बघत आहोत बघा. यावर बॉक्सवर लिहिलेलं आहे वल्लभी कंपनी. या वल्लभी कंपनीच्या साड्या अकराशेला दोन साडी आहे आणि ही सुद्धा तुम्ही ऑफिस यूज साठी चा-, वापरू शकता. पोस्टर पीस असतो आणि हा एकच, अ, पॅटर्न मध्ये अवेलेबल असतो. यामध्ये कलर नसतात. क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. अकराशेला दोन साड्या आहेत आपल्याकडे. कॅटलॉग पीस मध्ये आपण कव्हर करतोय सुभाषच्या साड्या. सुभाष मध्ये पण भरपूर व्हरायटी असणार आहे. जी लोक रेग्युलर वापरतात त्यांना याचा अंदाज असेल. याची काय रेट असणार आहे सुभाषचा?
तेराशे ऐंशी.
तेराशे ऐंशी ला. यामध्ये पण कलर कॉम्बिनेशन भरपूर आहेत. हव्या तेवढ्या साड्या घेऊन जाऊ शकता. भगवतीचा पॅटर्न कव्हर करत आहोत बघा. त्याला अशा प्रकारे सिक्वेन्सचा डिझायनर ब्लाऊज असणार आहे आणि साडी सुद्धा सुताला एकदम बेस्ट आहे. तुम्ही ऑफिस यूजला सुद्धा वापर करू शकता. अशा साड्या असणार आहेत. याची प्राइस काय जाणार आहे?
नऊशे ला दोन. बघा प्रत्येक ब्लाऊज आपल्याला अशा प्रकारचं सुंदर ब्लाऊज आहे आणि शिवता येणार अशा क्वालिटीचे ब्लाऊज पीस दिलेले आहेत आपल्याला. नऊशे ला दोन साड्या. याच्यामध्ये पण कलर आणि डिझाईन्स वेगवेगळे मिळतील. काठपदर साडी आलेली आहे, बॉक्स मध्येच देणार का अशीच?
हो.
बॉक्स मध्येच आपल्याला मिळणार आहे, ते पण सहाशे ऐंशी ला दोन साड्या. बघा बरोबर ना, सहाशे ऐंशी ला दोन साड्या. यामध्ये पण कलर भरपूर आहेत. हा पॅटर्न बनारसी, हा पॅटर्न आपल्या दुकानात कायम असतो आणि हा तेवढीच मागणी आहे म्हणून असतो.
बरोबर.
सुंदर व्हरायटी आहे, ते पण ऑफर मध्ये बॉक्स मध्ये आलेली आहे. सहाशे ऐंशी ला दोन साड्या. आता काठपदर साडी आहे, एकदम सुरेख आहे बघा. सूत तुमच्या समोरच आहे, ताई उघडतायत साडी. सेल्फ मध्ये डोला सिल्क, पूर्ण भरपल्लू साडी असणार आहे. डोला सिल्क साडी चापून चोपून बसती, सुंदर कॉन्ट्रास्ट टेसल्स दिलेले आहेत बघा. काय प्राइस आहे आपल्याकडे डोलाला?
हे अठराशे ऐंशी ला दोन.
अठराशे ऐंशी ला दोन साड्या आहेत डोला सिल्क मध्ये. यामध्ये पण डिझाईन्स आणि कलर्स भरपूर असणार आहे. सुंदर साडी दिसते अंगावर नेसल्यावर बघा. जर तुमच्याकडे गौर बसत असेल तर तुम्ही नक्की ही साडी घेऊन जाऊ शकता, झटपट नेसवता येते आणि दिसायलाही खूप सुरेख दिसते. आपल्याकडे गडवाल मध्ये पण सुंदर कलर आलेले आहेत, कॉन्ट्रास्ट कलर छान आहे.
पंधराशे पन्नासला दोन.
पंधराशे पन्नास ला दोन साड्या, कुठलीही घ्या बघा गडवाल मध्ये पंधराशे पन्नास ला दोन. सुंदर फ्रेश कलर आहेत बघा. कॉटनची साडी आहे बघा, एकदम लाईट वेट आणि सुंदर साडी आहे. सहाशे साठ ला सेल्फ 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 मध्ये आपल्याला कलर कॉम्बिनेशन आहे, कॉन्ट्रास्ट नाही, पण सुंदर दिसते ही साडी. पूर्ण भरपल्लू असणारे विथ टेसल्स आहेत आणि ब्लाउज पीस आहे. सहाशे साठ ला दोन साड्या. यामधले कलर सगळे अशा प्रकारचे आईस्क्रीम कलर म्हणतो तसेच येणार आहे, एकदम फ्रेश कलर येणार आहे.
पेस्ट
पाच ते सहा कलर असणार आहे. हा पिस्ता कलर आणि पिंक कलर मी दाखवतेय. आता आपण पैठणीमध्ये व्हरायटी कव्हर करत आहोत बघा. मॅडमच्या हातामधली कोणती आहे?
गडवाल मध्ये कांजीवरम.
कांजीवरम मध्ये सुंदर साडी आहे बघा.
हं.
ही कशी आहे ऑफर आपल्याला?
ही तुम्हाला बाराशे चाळीस ला दोन.
बाराशे चाळीस ला दोन असणार. साड्या घेणं गरजेचं आहे. प्रत्येक साडीवर अशा प्रकारे एम आर पी लिहिलेली असते आणि या किमतीमध्ये दोन साड्या येतात आपल्याला.
हो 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 हो
यामध्ये आपल्याकडे दोन कलर आहेत बघा. हा पण पॅटर्न तुम्हाला त्यामध्येच मिळणार आहे.
मिक्स डिझाईन.
याच्यामध्ये बघा इथं किंमत आहे बाराशे चाळीस, बाराशे चाळीस ला दोन. यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स आणि व्हरायटी बघायला मिळणार आहे. यानंतर आता आपण बघतो आहोत ही आहे बावीसशे बावीसशेची आपण बघतो आहोत.
बावीसशे पन्नास. बावीस सॉरी बावीस.
यामध्ये पण सुंदर व्हरायटी असणार आहे. प्रत्येक व्हरायटी वेगळी आहे, पण मी तुम्हाला एक दोन साड्या ओपन करून दाखवते. याची क्वालिटी अजून बेस्ट आहे बघा. मीनाकारी काम, त्याचे काठ एकदम सुंदर आहे आणि भरपल्लू साडी आहे, पैठणी पॅटर्न. बावीसशे ला दोन. हा पण एक एक उघडून दाखवा कॉन्ट्रास्ट मध्ये बघा. सुंदर व्हरायटी असणार आहे. तुम्हाला हवे ते कलर घेता येणार आहे. फक्त एम आर पी बघून घ्यायची आहे. बावीसशे ला दोन साड्या आता आपण कव्हर करतो आहोत पैठणी मधल्या.
ही सव्वीसशेला आता आपण बघतोय, ती सव्वीसशेला दोन साड्या आहेत बघा. याच्यावरचा बुट्टा एकदम छान दिलेला आहे, नाजूक बुट्टा. कॉन्ट्रास्ट डिझाईन तुम्हाला परत एकदा सांगते, यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. आता आपण बघत आहोत बघा सुंदर साडी पैठणी पॅटर्न आहे, चटई बॉर्डर मधली. यामधला दुसरा पॅटर्न कव्हर करू. हा बघू लाइनिंगचा, सेम रेट मध्ये आहे बघा. दोन साड्या तुम्ही घेऊ शकता. किती सुरेख आहे, तशीच हे करा. सुरेख साडी असणार आहे बघा, लाईट वेट, झटपट नेसता येणारी. तर गौराईसाठी तुम्ही अशा साड्या कव्हर करू शकता. आता काठपदर मध्ये आपण कव्हर करतो आहोत बघा, हजारला दोन. सुंदर व्हरायटी असणार आहे. ही सुद्धा चापून चोपून बसते, दिसायला सुरेख साडी आहे. ऑफिस यूजला तुम्ही वापरू शकता. यावर असं थ्रेड वर्क केलेलं असणार आहे आणि पल्लू बघा किती सुरेख दिसतो एकदम. ज्यांना सोबर डिझाईन आवडते ना त्यांच्यासाठी लाईट वेट साडी आहे. सुंदर हजारला आपण दोन साड्या घेणार आहे. यामध्ये पण आपल्याला भरपूर डिझाईन्स, कलर अवेलेबल आहेत. सुंदर व्हरायटी आहे, लाईट वेट.
बाराशे ऐंशी ला दोन.
बाराशे ऐंशी ला दोन.
हा.
यामध्ये पॅटर्न असणार आहे लाईट वेट आणि असं वर्क असणार आहे त्यावर बघा. या ज्या बघत आहोत या आहेत पंधराशे ला दोन. याच्यावर एम आर पी लिहिलेले आहे, एकावर एक फ्री असणार आहे. ही एका दोन साड्यांची किंमत लिहिलेली आहे, पंधराशे ला दोन. हा जो पॅटर्न बघत आहोत हा आहे बाराशे ला दोन बघा. यामध्ये कलर्स भरपूर असणार आहे.
दोन हजारला दोन.
हा जो पॅटर्न आहे हा आहे दोन हजार ला दोन. यामध्ये सगळे डार्क कलर असणार आहे. सुंदर व्हरायटी आहे. हा बघा सोळाशे पन्नास ला दोन आहे. याच्यावर एम आर पी कुठली फसवणूक होत नाही आपल्या इथं. रेट इथंच लिहिलेले असणार आहे. हा बेस एकदम छान दिलेला आहे आणि डिझाईन खूप सुरेख दिलेली आहे. सोळाशे ला दोन साड्या आणि सोळाशे पन्नास ला दोन. ही सोळाशेची आहे आणि ही जी आहे ही सोळाशे पन्नास ची आहे.
दोन.
सतराशे ला दोन. आता जो पॅटर्न बघत आहोत हा आहे सतराशे ला दोन. यामध्ये पण असे ग्लेझी कलर असणार आहे. ऑर्गेन्झा मध्ये काठपदर आहे, तेराशे ला दोन. हा जो बघत आहोत बघा हा आहे पंधराशे ला दोन. सुंदर व्हरायटी आहे, पंधराशे ला दोन. सिक्वेन्स जॉर्जेट बेस साडी आहे आणि अशा प्रकारचं यावर काम केलेलं असणार आहे. सोबर साडी आहे, सोळाशे ला दोन. सुंदर व्हरायटी आहे बघा. आपण जो पॅटर्न कव्हर करतोय सोळाशे ला दोन. हा जो पॅटर्न बघत आहोत हा आहे सोळाशे ला दोन. हा पण बेसला जॉर्जेट पॅटर्न आहे बघा आणि त्यावर अशा प्रकारचं वर्क केलेलं असणार आहे. सोळाशे ला दोन. सतराशे ऐंशी ला दोन. यामध्ये त्यांनी आपल्याला ब्लाऊज पण दिलेला आहे, तुम्हाला फक्त फिटिंग करून घ्यायचं आहे आणि पूर्ण वर्क आहे बघा ब्लाऊज वर आपल्या. साडी सुद्धा सुंदर आहे बघा, एकदम छान. जिमीचू कापडामध्ये ना, हे जिमीचू कापडामध्ये आहे बघा, सुंदर. काय प्राइस म्हणाला याची तुम्ही?
एक हजार सातशे ऐंशी ला दोन साड्या आहेत. सुंदर व्हरायटी आहे. यामध्ये कलर कॉम्बिनेशन भरपूर असणार आहे. एक हजार पन्नास ला दोन. ही पण सुरेख आहे, लाईट वेट साडी आहे, सुंदर व्हरायटी आहे. आता जो पॅटर्न कव्हर करतोय हा आहे बघा पूर्ण नेट मधला. तेराशे ला दोन साड्या आहेत. यामध्ये कलर्स भरपूर असणार आहेत. बाराशे ला दोन साड्या आहेत. ऑफिस वेअर एकदम सुरेख साडी आहे बघा. कलर कॉम्बिनेशन आणि एक काठ जे दिलेत एकदम छान आहे. लाईट वेट साडी आहे आणि कॉटन बेस असणार आहे. सुंदर व्हरायटी आहे. यामध्ये कलर्स खूप सुरेख दिलेले आहेत. आता हा बघा सुंदर पॅटर्न आहे. हा सुद्धा बाराशे ला दोन आहे आणि आपण पूर्ण याच्यावर अशा सुंदर व्हरायटी आहे. एम्ब्रॉयडरी वर्क एकदम सुरेख आहे. बाराशे ला दोन आणि हा डिफॉल्ट वगैरे काही नसणार आहे.
नाही, आज बिलकुल नाही.
आपल्याकडे एकदम व्यवस्थित माल आहे. यानंतर हा आहे पंधराशे पन्नास ला दोन. हे पण नेट मधलं कापड आहे बघा, एकदम सुरेख दिसतं लाईट वेट मध्ये.
हे कितीला आहे? हे कितीला आहे? दोन.
खडी जॉर्जेट मध्ये बघा, पण आपल्याकडे पूर्ण जरी वर्क आहे, प्रिंटेड नाही आहे.
सोळाशे नव्वद जरी आहे जरी.
हे बघा पूर्ण छान साडी आहे, लाईट वेट, झटपट नेसता येणारी, ऑफिस यूजला तुम्ही वापरू शकता अशी साडी आहे. काय किंमत म्हटला दादा?
सोळाशे नव्वद ला दोन.
सोळाशे नव्वद ला दोन. यामध्ये कलर्स खूप सुरेख सुरेख आहेत बघा, लाईट कलर डार्क कलर दोन्ही मिळतील. आजच्या डिझायनर साड्या, काठपदर साड्या, ते याच प्रकारे कमी रेंजच्या साड्या, या सुंदर साड्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. मला तर खूप व्हरायटी आवडलेली आहे. एकदा शॉपला नक्की भेट द्या. ऑनलाईन डिलिव्हरी नसणार आहे, त्यासाठी ऑनलाईन साठी तुम्हाला विचारायचं नाहीये, डायरेक्ट शॉपमध्ये यायचं आहे. आणि आपलं आपल्या शॉपला फक्त सोमवारी सुट्टी आहे, बाकी वारी पूर्ण आपलं शॉप चालू असतं. नक्की भेट द्या आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.